नमस्कार, मी शामराव mokashi. आता महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सीवाल्यांनी हा व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा. बाबांनो, कोण कोणाचं सुद्धा नाही आणि सगळी रिक्षावाल्यांची लूट करतात आणि खाली उगाच रिक्षावाल्याला घाबरून सोडतायत. धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ चालू झालेले आहेत आणि तुमचे नेते बोलतात चालू करा, चालू करा. जमाना झालं चालू होऊन आणि हे तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचे आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ही मंडळाची ऑनलाईन साईट आहे आणि ह्या साईटवरती तुम्ही सगळी तुमची माहिती भरायची आहे. त्याच्यात बँक खातं बी, तुमचं बँक खात्याचा नंबर बी भरावा लागतो, ड्रायव्हिंग लायसन लागतं, तुमचं गाडी नंबर वगैरे हे सर्व भरावं लागतं. तुम्हाला 13 योजनेतनं सरकारकडं काहीतरी फायदा होईल हे ध्यानात ठेवा. नाहीतर आमचा गुरु करील आणि आमचा नेता करील, हे करतील आणि मुख्यमंत्रीच बोलले नाही, कोण तुम्हाला बोलणार नाही. ऑनलाईनचा हा फंक्शन आहे सगळा, त्या RTOवाल्यांना बी काही पडलेलं नाही. पण तुम्ही अर्ज भरताना जर त्या ऑनलाईनवरती कुठली अडचण आली तर डायरेक्ट RTOला जायचं आणि रिक्षा टॅक्सीचं परमिट सेक्शन आहे, त्यांना म्हणायचं माझा अर्ज भरून द्या, इथं मला अशी अशी अडचण झाली आहे. कोण तुम्हाला ह्या कायदेशीर बाबी आहे, सगळा ऑनलाईन फंक्शन आहे, तुम्हाला पेन्शन मिळेल, बऱ्याचशाच योजना त्याच्यात आहेत, पण तुम्ही चुकी करू नका. नाहीतर रिक्षा परमिट, रिक्षा परमिट, माझा गुरु माझा नेता हे म्हणत तुम्ही बसला तर कोण तुम्हाला विचारणार नाही. RTOमध्ये सगळं लुटालुटीचं काम चालू असतं, हे लक्षात ठेवा. कुणाला काही पडलेलं नाही, तुमच्या नेत्यांना बी काही पडलेलं नाही, चांगलं सांगायचं आहे ना. तुमचं रिक्षाचं परमिट शासन न्याय देतं आहे ना, मग भरा जावा ना ऑनलाईनला अर्ज. वाटेल ते बोलतात बाबांनो काय बी, आणि रिक्षावाल्यांना भीती घालतायत की आता बाईक टॅक्सी येणार, येऊन द्या काय बाईक टॅक्सी यायची ती. अरे बाबांनो, पर्यटक परवान्याच्या गाड्या ह्या बेकायदेशीर आहेत, बेकायदेशीरपणे व्यवसाय करतात. रिक्षावाल्याला काय फरक पडत नाही, उलटे ते रिक्षावाल्यांची बदनामी असे करतात ह्यांचेच नेते. रिक्षावाल्याला आता पोट भरता येणार नाही, या होणार नाही, त्या होणार नाही. अरे रिक्षावाल्यांचीच वर्गणी खातायसा, रिक्षावाल्यांचीच तुम्ही पासिंग करताना पैसे खातायसा, सगळं खातायसा, आणि त्यांना चांगलं कमीत कमी सांगा ना. हवालदार फाईन मारतात आम्हाला, हवालदार रिक्षावाल्याला सांगा स्पष्ट, बाबा गाडीचे पेपर अपडेट लागतात तुझे, पेपर व्यवस्थित ठेव, गळ्यात पिवळं ओळखपत्र अडक. अहो ते पिवळं ओळखपत्र 50 रुपयाला सरकार देतं, हे 500-500 रुपये घेतात ते ओळखपत्र काढायचं. रिक्षावाल्यांनी स्वतःची कामं स्वतः करायची, स्वतःची रिक्षासुद्धा ऑनलाईन स्वतः पासिंग करायची, 700 रुपये जर तुमची रिक्षा पासिंग होते, हे लक्षात ठेवायचं. प्रत्येकानं RTOची कामं करताना पेपरलेस सेवा झालेली आहे आणि त्याच्यामुळं स्वतःची कामं स्वतः करा. जर तुम्ही मंडळाचं सभासद झाला तरच तुम्हाला कुठेतरी न्याय मिळणार आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आता मंडळासाठी वन टाईम 500 रुपये फी भरावी लागते आणि वार्षिक वर्गणी 300 रुपये. हे वाटेल ते बोलतात, मंडळ चालू करा, मंडळ चालू करा. मंडळ चालू होऊन सभासद बी सगळे व्हायला लागले. गोरगरिबांना उगाच काहीतरी चांगलं तरी सांगा, कमीत कमी काय करायचं नसलं तरी. काय झालं बाबांनो माहिती आहे का, ऑफलाईन फॉर्म भरा म्हणजे ह्यांना घोटाळा करायला बरं. प्रत्येकानं आपापल्या मोबाईलवरनं हे फॉर्म भरायचे आहेत. व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा आणि मीटरनं व्यवसाय करा.
आपापली मीटर व्यवस्थित ठेवा, वाहनाचे पेपर ठेवा. काय हवालदारांना फोटो मारला तर काय करते? सगळी पेपर बिपर तुमचे अपडेट असल्यावर काय हवालदार करत नसतं. भाडं नाकारतायसा, मीटर बंद आहे, मग मीटर बंद असल्यावर आता 5,000 भरायला लागतात ना. वेळच्या वेळी आपलं पासिंग करत जावा ना. इन्शुरन्स वेळच्या वेळी भरा, फिटनेस वेळच्या वेळी भरा, स्वतःचं लायसन स्वतः ऑनलाईन नूतनीकरण करा, हे मात्र लक्षात ठेवा. आणि रिक्षा टॅक्सीवाल्यानो हा व्हिडिओ शेअर करा आणि कल्याणकारी मंडळाचं पहिलं सभासद व्हा. धन्यवाद.